समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या दारुण पराभवाची जबाबदारी स्वीकारून पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशी मागणी प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी केली आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स अशा वेगवेगळ्या प्रकारची विरोधी पक्षातील नेत्यांना भीती घालून महाराष्ट्रातील प्रमुख दोन पक्ष भारतीय जनता पार्टीने फोडले व फोडा आणि जोडा आणि राज्य करा असे धोरण स्वीकारून लोकसभा निवडणूक लढवली, ते जनतेला आवडले नाही आणि म्हणूनच जनतेने भारतीय जनता पार्टी व त्यांच्या मित्रपक्षांची राज्यातून हकालपट्टी केली आहे. तसेच ते लोक सांगलीमध्ये सुद्धा आले आणि या जिल्ह्याचे निष्क्रिय खासदार संजय काका पाटील यांचा दारुण पराभव झाला. कोणतीही विकास कामे, कोणतेही नवीन उद्योग या सांगली जिल्ह्यामध्ये खासदार संजय काका पाटील आणि विद्यमान कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी आणलेले नाही. त्यामुळे या निष्क्रिय खासदाराचा पराभव झाला. याची नैतिकता स्वीकारून पालकमंत्री सुरेश खाडे यांनी त्वरित राजीनामा द्यावा, अन्यथा देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशी मागणी प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी विशालदादा पाटील यांच्या विजयी मिरवणुकीत केली आहे. या जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टी यांची हकालपट्टी आम्ही केलेली आहे. तसेच मिरज विधानसभा मतदारसंघातून सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीची किंबहुना सुरेश खाडे यांची हकालपट्टी करण्यात येईल, असे प्रतिपादन प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केले.
सर्वप्रथम नवनिर्वाचित खासदार आदरणीय विशालदादा पाटील यांचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी मी सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांनी अपक्ष या ठिकाणी विशालदादाला निवडून आणलं. यामध्ये विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा त्या ठिकाणी दारुण पराभव झालेला आहे, कारण एक निष्क्रिय खासदार म्हणून त्यांनी परिचित होते आणि मोदींचा चेहरा वापरून त्यांनी साधायचा विचार केला होता, पण ते जनतेनं हाणून पाडलेलं आहे. आता मोदींची सत्ता या ठिकाणी जाणार आहे, राज्यातली देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा त्या ठिकाणी सत्ता आता जाणार आहे, कारण महाविकास आघाडीनं 30 जागा निवडलेल्या आहेत आणि 17 ह्या महायुतीच्या आणि एक सीट आपली विशालदादा पाटलांची, अशा पद्धतीनं समीकरण झालेलं आहे. मी अशी मागणी करतो की संजय पाटलांचा जो पराभव झालेला आहे, या पराभवाची त्या ठिकाणी नीतिमत्ता स्वीकारून आणि जबाबदारी स्वीकारून त्या ठिकाणी जे विद्यमान पालकमंत्री आहेत सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या पदाचा तातडीनं राजीनामा द्यावा आणि या ठिकाणी त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, अन्यथा या ठिकाणी जे त्यांचे जे त्यांचे नेते आहेत देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी त्यांना या मंत्रिमंडळातून हकलपट्टी करावी अशी मागणी मी या ठिकाणी करीत आहे. आणि नसेल तर या ठिकाणी जनताच 4 महिन्यामध्ये या सुरेश भाऊ खाडे या निष्क्रिय आमदाराला आणि निष्क्रिय मंत्र्याला त्या ठिकाणी जागा दाखवतील. धन्यवाद.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.